च्या असाधारण पावसामुळे, असाधारण याचा अर्थ एका दिवशी ज्यावेळेला इतका पाऊस पडतो त्यावेळेला टप्प्याटप्प्याने पडणाऱ्या पावसासाठी जी रचना असते, मग पाणी वाहून जाण्याची रचना असेल किंवा इलेक्ट्रिसिटी विषयामधल्या काही गोष्टी असतील, तर तो एकाच दिवशी महिन्याभराचा पाऊस जर पडला, जसं आता मुंबईतल्या आणि परिसरातल्या काही ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या चार महिन्याच्या व्यवस्था एका दिवसाच्या पावसाने झाल्या, याला म्हणतात असाधारण पाऊस पडणं. आता असाधारण पाऊस जो पडतो तो धरण क्षेत्रात जास्त पडतो. धरण क्षेत्र याचा अर्थ, याची धरणाची साईटचा अर्थ काय असतो की जिथे पाऊस जास्त पडतो आणि पाणी जास्त साठेल अशी साईट पकडतात, आणि त्यामुळे धरणाच्या क्षेत्रामध्ये हा असाधारण पाऊस पाऊस आणखीन असाधारण पडला. धरणं भरली की त्याचं पाणी सोडावंच लागतं, नाही तर धरण फुटेल. ते सोडलं की आपोआप ते नदीने जात असताना नेहमीपेक्षा जास्त पाणी आल्यामुळे नदीकाठच्या सगळ्या गावांना हा प्रॉब्लेम येतो. आता ह्याला उत्तर काय, तर ह्याला लॉंग टर्म उत्तर काही आहे ज्याच्यावर सरकार काम करत आहे. जसं कोल्हापूरला दरवर्षी अतिवृष्टी होते, दरवर्षी पूर येतो, मग पुराचं पाणी जे आहे ओव्हरफ्लो ज्याला म्हणू, तो आपल्याला उचलता येईल का आणि तो दुष्काळी भागात शिफ्ट करता येईल का, अशी एक मोठी दहा हजार कोटीची जागतिक बँकेने सँक्शन केलेली योजना ठिकठिकाणी मिळून चालली आहे की सगळ्याच ठिकाणी हा ओव्हरफ्लो उचलायचा. तोपर्यंत जे नुकसान होतं त्या नुकसानीची भरपाई हे एवढंच आपल्या हातात राहतं, मदत करणं. आणि त्यामुळे आता ह्या सगळ्या नुकसान झालेल्या घरांचं, रस्त्यांचं, गटरचं, सार्वजनिक टॉयलेटचं पंचनामे सुरू होतील. एकोणीसला ज्यावेळेला पूर आला कोल्हापूरला त्यावेळेला खूप गोष्टी प्रो पीपल आपण कागदावर आणल्या, जी आरच्या फॉर्ममध्ये, कायद्याच्या फॉर्ममध्ये, त्या इतक्या चांगल्या केल्या गेल्या की एकवीसला सरकार नव्हतं देवेंद्रजींचं, पण राजू शेट्टींनी एका वाक्याची मागणी केली की एकोणीसचा जी आर लागू करा. तोच एकोणीसचा जी आर आत्ताही लागू करायला आहे, की ज्याच्यामध्ये कपडे भिजल्याचे पैसे आहेत, भांडी वाहून गेल्याचे पैसे आहेत, मुलांचे दप्तर वाहून गेल्याचे पैसे आहेत, घरांच्या दुरुस्त्या आहेत. म्हणजे दुरुस्तीला आता घरवाई सुरू होईल, परंतु एक दहा हजार पंधरा हजार देणं सुरू होईल. आणि त्यामुळे पाऊस थोडा थांबला आहे, पाणी ओसरलं आहे, त्या काळामध्ये आता पंचनामे सुरू होतील. कोणाचंही नुकसान होणार नाही, म्हणजे नुकसान होणार नाही, झालेलं नुकसान भरून दिलं जाईल.
दादा दादा पाटबंधारे पाटबंधारे खात्याकडून काही सूचना दिल्या गेल्या नव्हत्या असे आरोप नागरिकांचे आहेत आणि अ, मोठ्या प्रमाणावरती हा विसर्ग जो करण्यात आला आहे जबाबदार पाटबंधारे विभागाचा.
घटना घडू नये.
पाटबंधारे खात्याची जी सूचना असते ती शेवटी व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच येणार. बऱ्याच वेळेला नदीकाठी राहणारी माणसं, अशा प्रकारच्या वस्त्यांमध्ये राहणारी माणसं हे रेग्युलर व्हॉट्सअप वापरत नाहीत. मग थोडासा पर्याय हा आहे की त्यांनी रेडिओवर डिक्लेअर करावं, पण कोण आता अलीकडच्या काळात रेडिओ ऐकतो? त्यामुळे पाटबंधारे खात्याने वेळेमध्ये सूचना दिलेल्या आहेत, आपापले व्हॉट्सअप चेक करा.
आता शेवटी पाणी किती वाजता अशा स्टेजला येणार आहे की विसर्ग करायला लागेल असं आपल्याला नाही सांगता येत ना. ती स्टेज एखाद्या वेळेला अचानक येते, पण माझं असं म्हणणं आहे की त्या अचानक आलेल्या स्टेजमध्ये सुद्धा घाईघाईने व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाटबंधारे खात्याने लोकांना हे कम्युनिकेट करणं सुरू केलं की नदीकाठच्या लोकांनी लगेच शिफ्टिंग सुरू करा. आणि त्यामुळे असा आरोप करता येणार नाही. आणि मी पुन्हा तेच सांगेन, या निमित्ताने प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये टेक्निकली समजून घ्यायची असते की धरण क्षेत्र त्यालाच म्हणतात की ज्या ठिकाणी जास्त पाऊस होतो. म्हणजे बाहेर पाऊस नसतो आणि आपण म्हणतो धरण कसं भरलं, तर तिथे जास्त पाऊस पडतो म्हणून तर तिथे धरण बांधलं ना, तर काय पुण्यात इथे बांधलं असं धरण, तर इथे पाऊस पडून ते धरण शंभर वर्ष भरणारच नाही.
पण दादा, या सगळ्याला अ, नदीपात्रालगत जे काही बांधकामं झालेली आहेत अ, ती
ओके.
नदी सुधार प्रकल्प आहे.
सुद्धा ते सुद्धा अ, कारणीभूत आहे.
नाही, नदी पात्रालगतची बांधकामं कारणीभूत आहेत. हां, नदीपात्रालगत नाही तर पूर्ण शहरामध्ये नाले लोकांनी बुजवले, त्याच्यावर बिल्डिंग बांधले, असे खूप मोठे विषय आहेत. त्यातला लगेचचं सोल्युशन जे हातातलं आहे ते काय, तर नदीकाठच्या लोकांना शिफ्ट करणं. पण माझा अनुभव असा आहे की शिफ्टिंगमध्ये पूर ओसरला की पुन्हा लोकांना त्याच घरी राहायचं असतं. अनेक आता नावं घेत नाही, पण अनेक ठिकाणी पर्यायी प्लॉट दिलेले आहेत, पण लोक काही घरं बांधायला तयार नाहीत. आत्ता मी म्हटलं ना की बा तुम्हाला महानगरपालिकेशी बोलून मी पर्यायी गरज आहे, म्हणाला कोण नोकरी धंद्याचं काय करायचं, नोकरी धंदा पुण्यासारख्या शहरामध्ये अशी काही एवढी लांब ठिकाणं मिळणार नाहीत ना. पण तरी एकदा जवळची काही घरं महानगरपालिकेकडे शिल्लक असणारी दाखवू की हे जवळ आहे, पण त्या घरावर वर्षानुवर्ष राहिल्यामुळे असं एक प्रेम निर्माण होतं की दरवर्षी पाण्याचा प्रॉब्लेम आला तर पाणी ओसरलं की त्याच घरात जाऊन राहायचं असतं.
दादा, पण याच्यामध्ये नदी सुधार प्रकल्प सुद्धा कारणीभूत आहे असं आता नागरिक म्हणू लागलेले आहेत.
हो,
मोठ्या प्रमाणात भराव नदीमध्ये टाकलेला आहे आणि त्यामुळे या भागात सगळा फुगवटा आहे पाण्याचा, तो निर्माण झालेला आहे.
नाही आता हे तज्ज्ञांनी मत द्यावं, माझ्यासारख्या त्यातलं न जसं काही न कळता चौकामध्ये बसून मत देण्याचा फार मोठा आपल्याकडे प्रकार आहे ना, ज्यामुळे सरकार सुद्धा इकडचे तिकडे होतात. चौकात बसायचं, फेक नॅरेटिव्हच्या आधारे चर्चा करायची, स्वतःचं मत करायचं, असं आपल्याकडे एक कॉमन प्रकार आहे. तसं तशातला मी नाही, तर मी म्हणेन की तज्ज्ञांनी अभ्यास करावा. असं समजा भराव टाकल्यामुळे होत असेल तर थांबवा, पण वर्षानुवर्ष काही भराव टाकत नव्हते ना. हे गेल्या वर्षभरामध्ये आपण नदीकाठ सुधार नावाचा प्रकल्प आणला जो लोकांच्या आवश्यकतेचाच आहे, पण तो नदीला पात्र लहान झाल्यामुळे पात्रातलं पाणी लवकर बाहेर येतं असं निष्कर्ष निघत असेल तर तज्ज्ञांनी त्याचा रिपोर्ट द्यावा. शेवटी असे प्रोजेक्ट एका रात्रीत उभे राहत नाहीत, त्याला अनेक प्रकारचे सर्टिफिकेट लागतात, अनेक प्रकारची सर्वे होतात, अनेक प्रकारचे कोर्ट कचेऱ्या होतात. आता आपल्या प्रकल्पामध्ये अनेक कोर्ट कचेऱ्या होऊन गेल्या, निर्णय महानगरपालिकेच्या बाजूने आले, मग झालं. तरीही बंद करायचं असेल कोणाचं नाही म्हणणं आहे, करून टाका बंद.
दादा, लाडकी बहीण योजना राबवताना अ, वित्त विभागाने खर्चाबाबत चिंता व्यक्त केली होती आणि मात्र तरी सुद्धा त्या योजनेला मग मंजुरी देण्यात आली नाही.
प्रत्येकाचं आपलं आपलं एक काम ठरलं आहे. तसं वित्त विभागाने जसं घरामध्ये वडील असे असायला पाहिजेत की ज्यांनी सारखं घरामध्ये काटकसरीने वागा, काटकसरीने वागा, काटकसरीने सांगायचं असतं. मग मुलांनी काटकसरीने वागून काय नापास व्हायचंय का? तर कळलं हो मला क्लास लावून देणार तर मी नापास व्हायला. वित्त विभागाने सारखं म्हणायचंच असतं की पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत. पण म्हणून योजना थांबवायच्या का? संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन थांबवूया का? मुलींची शंभर टक्के फी माफ केली त्याचे पैसे द्यायचे थांबवूया का? मग आता हा विषय आला की बा महिलांना एका घरात दोन महिला असतील तर तीन हजार रुपये मिळतील. दहा हजार रुपयामध्ये घरं चालवणारी करोडो लोक आहेत, त्यांच्या घरामध्ये ॲडिशनल तीन हजार ही मोठी दिवाळी आहे. मग वित्त विभागाला त्यांचं काम करू द्या, महिला बालकल्याणला त्यांचं काम करू द्या.
दुसरं दुसरं ती तीर्थक्षेत्र यात्रा जी योजना आपण राबवतोय त्या योजनेसाठी एस सी एस टीचा पैसा वापरलाय असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय आणि मागासवर्गीयांवरती हा कुठेतरी अन्याय आहे असं.
दादा, या सगळ्या
कायद्याने असं करता येत नाही. म्हणजे जितेंद्र आव्हाडांचं ज्ञान जास्त असल्यामुळे मी त्यांनी म्हटल्यानंतर इतक्या ठामपणे क्रॉस करणं बरोबर नाही. पण कायद्याने काय, ही कॉन्स्टिट्यूशन आहे, घटना आहे की प्रत्येक राज्यामध्ये पॉप्युलेशनच्या प्रपोर्शनमध्ये तुमच्या राज्याचं बजेट हे डिस्ट्रीब्यूट करायला लागतं. त्यातले काढता येत नाही असं माझं म्हणणं आहे. किंवा टेम्पररी काढणं आणि टाकणं असंही असेल प्रोव्हिजन. अपुऱ्या माहितीच्या आधारे मी बोलणं बरोबर नाही, पण असं करता येत नाही.
दादा या सगळ्यांना आता मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे? पंचनामे साधारण कधीपर्यंत होऊ शकते?
मी व्यक्तिशः माझ्या आयुष्यात एक निर्णय केला. महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने सिनियर मिनिस्टर असूनही चौदा ते एकोणीस माझ्याकडे आठ आठ खाती होती. त्याही वेळेला सरकार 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 करून चालणार नाही. ते सरकारचं चालू द्या, पंचनामे होतील, जी आर काढून बसणार, मग घरं अर्धवट पडली तर पंधरा द्या, पूर्ण पडली तर पन्नास द्या, असं ते मोठं जी आर आहे. माझं काम उद्यापासून सुरू होईल. काल सुरू झालं, सगळ्यांना चहा नाश्ता जेवण सगळं आपण देतो, ब्लँकेट दिली. आता उद्यापासून उद्या सगळ्या दोनशे घरांमध्ये रेशनचं महिनाभर पुरणारं किट जाईल.
हम्म,
त्याच्या नेक्स्ट डेला प्रत्येक घरामध्ये एक व्हिज्युअलाइज करून दोन महिला असतील तर दोन साड्या, दोन लहान मुलं असतील दोन शर्ट पॅन्टची कापडं, असं ते किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला भांड्यांचं किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला शालेय मुलांचं साहित्य वाहून गेलं आहे असं गृहीत धरून, भिजलं आहे असं गृहीत धरून ते जाईल. हे मी लोकसहभागातून असे जे माझे अनेक मित्र आहेत त्यांना म्हणतो की अरे चला करा कॉन्ट्रीब्युशन, ते करेन. सरकारचा याच्यातला अतिशय सायंटिफिक जी आर एकोणीसला तयार झाला, त्याच्या आधारे यंत्रणा काम करेल.
दादा, उद्धवजींचा वाढदिवस आहे, तुम्ही शुभेच्छा देणार आहे?
उद्धवजींच्या वाढदिवसाला प्रत्यक्ष भेटूनच शुभेच्छा द्यायला आवडेल. फक्त आज मी इथे आहे. फोन अशा कुठल्याही मोठ्या नेत्याचा वाढदिवसादिवशी लागत नाही, प्रयत्न करेन, एस एम एस टाकून ठेवेन. आणि तुम्ही मला मोठी संधी दिली, thanks for that. तुमच्या माध्यमातून उद्धवजींना त्यांना खूप चांगलं आरोग्य मिळावं, खूप लंब आयुष्य मिळावं.